कळत नाही, घरात बायको असताना लोक बाहेर लपडे का करतात बरं?
थांब, सांगतो तुला मग.
हा.
मला गोष्ट सांग, घरात किराणा आहे का?
आहे.
भाजीपाला?
आहे.
रोज स्वयंपाक बनवतीस?
एक नंबर बनवते.
बनवतीस ना?
हो.
तरी पण आपण आठवड्यातून एक वेळेस जेवायला बाहेर जातो का नाही?
हो, जातो ना.
कशामुळं?
थोडं जिभेची चव बदलते.
सही जवाब. आप एक सौतन जीत चुकी हो.
म्हणजे?
कळणाऱ्याला कळलंय. जातो आपला स्वयंपाक बनव.
बरं.
लफडे कमन करता म्हणे बाहेर.
कथा में बैठने में शरीर दर्द होता है, अभी ठुमका लगवा लो, डीजे लगवाओ, पूरी रात नाचेंगे फिर भी पैर दर्द नहीं करेगा। हमने कुछ माताओं को देखा, तुम लोगों की बात नहीं करते, बड़हलगंज की माताएं नहीं, वेस्ट इंडीज की माताएं। हमने कुछ माताओं को देखा, वो अपने पतियों से कहते, हमारी तो तबीयत ठीक नहीं, सिर दर्द हो रहा, कमर दर्द हो रही, हमारे घुटना दर्द हो रहा, हमसे चला नहीं जा रहा। अभी कह दो शॉपिंग मॉल जाना है, 20 मंजिल चढ़ जाएंगी, 20 मंजिल चढ़ जाएंगी। आओ और कह दो चाय बनाओ, चाय, चाय नहीं बनाए, हमारी तबीयत ठीक नहीं। बगल में यहां लड़ाई ठनी है बैठी। हाँ, इसीलिए हमारी प्रार्थना है, कर्मयोगी होना चाहिए मनुष्य को।
अहो.
काय ग?
नाश्त्यासाठी पोहे करू का?
हा, कर ना.
अरे अच्छा, पण पोह्यासाठी तर कढीपत्ताच नाहीये, कसं करू पोहे? एक काम करते, साबुदाणा वडा करू? साबुदाणा वडा.
हा, कर.
पण त्यासाठी तर साबुदाणा भिजवायला लागतो ना रात्री, मी नाही भिजवला, कसं करणार? एक काम करते, उपमा करते.
हा, उपमा पण चालेल.
पण शेंगदाणे संपलेत ना, कसा करणार उपमा?
तू एक काम कर, चहा कर.
चहा?
हा.
चालेल, बिस्किट सोबत खा, सोपं आहे.
क्या हुआ?
मैं बहुत बोर हो रही हूँ।
बोर हो रही हो? अच्छा, तो एक सवाल का जवाब दो।
ओके।
अगर आधा किलो चीनी 100 रुपए की आएगी तो 500 ग्राम चीनी के कितने रुपए होंगे?
इतनी भी बोर नहीं हो रही हूँ।
अहो, असं म्हणतात गड्या माणसाला जिथे इज्जत नसते तिथे जायचंच नसते.
आमच्या बाबतीत असं कधीच होत नाही. सासरवाडीत आहे जावंच लागतं आम्हाला.
अहो.
हा, बोल ना.
उद्या माझ्या आईनं आपल्याला जेवायला बोलवलंय, ती म्हणतीये गोड मध्ये काय खाणार, खीर की गुलाबजामुन?
तुमच्या घरी काय एकच वाटी आहे?
होय हो.
हा.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय बाबा आता?
तुम्हाला न बघता मी तुमच्याशी लगीन केलं माहिती का?
<laughs> आईला इडीच आहे तू.
हा.
तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय?
अगं तुला बघून सुद्धा मी तुझ्या संगच लगीन केलंय.
होय व.
हा.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय बाबा आता?
तुम्हाला न बघता मी तुमच्याशी लगीन केलं माहिती का?
<laughs> आईला इडीच आहे तू.
हा.
तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय?
अगं तुला बघून सुद्धा मी तुझ्या संगच लगीन केलंय.
आता गावोगावी फक्त एकच. तुमचे पण 3000 आले, माझेच कसे नाही आले?
भैया एक चूहे मारने की दवाई दे दो.
मैडम जी घर लेके जाओगी?
ना, चूहा जेब में लेके आई हूँ.